हातात खुरपी घेतल्याशिवाय मागं बघणार नाही, हातात दांडकी घेऊनच राज्य शासनाला याचं उत्तर आम्ही या ठिकाणी देऊ. या नाही, खरोखरच ही लोकशाही आहे काय हुकुमशाही आहे या ठिकाणी कळत नाही आहे. सुपूर्द करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. शक्तीपीठ महामार्गासाठी इंचभर ही जमीन जाऊ देणार नाही, यासाठी मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत लढा देण्याची शपथ घेत आहे. जय हिंद. आज शपथ घेतो की मी या मातीतला कष्टकरी शेतकरी असून या कसणाऱ्या काळ्या मातीवर माझे जीवापाड प्रेम आहे. ही जमीन, ही काळी माय माझ्या बापदाद्यांनी वडिलांनी जीवापाड जपले. यापुढेही माझी ही शेत जमीन जपण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करेन. माझ्या वाडवडिलांनी वारसा हक्काने ही जमीन कसण्यासाठी आणि पोट भरण्यासाठी मला दिली, त्याच पद्धतीने हा.
शक्तीपीठ महामार्गाविरोधात 12 जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक झालेले आहेत. कोल्हापुरात एल्गार पुकारलेला आहे. आज राज्यव्यापी बैठक कोल्हापुरात पार पडली. या संदर्भात बोलण्यासाठी काँग्रेस नेते Satej Patil साहेब आहेत. काय सांगाल?
12 तारखेला अधिवेशनावर आम्ही मोर्चा घेऊन जाणार आहोत.
आज
लोकांचा प्रचंड विरोध आहे, शेतकऱ्यांचा विरोध आहे. शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारा प्रकल्प रद्द करावा अशी आमची मागणी आहे.
एकीकडे शेतकरी असे विरोध करत असताना सत्तेतील काही मंत्री म्हणतात की विरोध होणार किंवा
म्हणून भूमिका 1 तारखेपर्यंत सत्तेतल्या मंत्र्यांनी, आमदारांनी भूमिका स्पष्ट करावी अशी आमची विनंती आहे.
शेतकऱ्यांनी नेमक्या काय भावना व्यक्त केली?
नाही, शेतकऱ्यांनी विरोध दाखवला. अगदी धाराशिवपासून अनेक शेतकरी आले होते, त्यांनी विरोधाची भूमिका मांडलेली आहे.
खरं तर यावेळी फितुरी करू नका असं देखील तुम्ही आवाहन केलेलं आहे.
नाही, कुठंतरी कुणाला तरी बाजूला घेऊन काहीतरी त्रास व्हायला नको, ज्याचा मूळ उद्देश आहे तो बाजूला व्हायला नको, ही मी मागणी केलेली आहे.
आता सरकारला काय नेमकं आव्हान?
नाही, 12 तारखेला मोर्चातनं आम्ही आवाहन करतोय, त्याच्या आधी रद्द करावा, मोर्चा रद्द करू आम्ही.
धन्यवाद. तर सरकारने गांभीर्याने ही गोष्ट घेऊन हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा, अन्यथा मोर्चा मंत्रालयावर काढण्याचा इशारा देखील सतेज पाटलांनी दिलेला आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.